नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली शंभर क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली दोन हजार सातशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चिखली, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली ऐंशी क्विंटल, किमान दर आहे पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली आहे दोन क्विंटल, किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये.